नर्मदे हर. तर आज आपला परिक्रमेचा 68वा दिवस आणि आपण सकाळी 7:30 वाजता निघतो धनपुरी या गावामधून. तर आपण रात्री थांबलो होतो, फक्त आपण 12 जण होतो आणि इथून निवास 41 किलोमीटर आहे. तर बघू आपण आज निवासपर्यंत पोहोचतोय का नाही ते, किंवा निवासला एक दुसरा पण रस्ता, निवासला आपल्याला जावं लागत नाही, तर तोही विचारू पुढे गेल्याच्या नंतर. चला, मस्त सूर्य उगवलाय, आज थंडी कमी आहे. तर आपण निघतोय. काल आपण ज्या बोळीमधून आलो होतो तर तिकडनं रस्त्याला लागू. चला, सरळ रस्ता आहे आपल्याला, जो की डांबरी आहे, जरा त्रास होतो या रस्त्याने, गाड्यांचा आवाज, त्यामुळे जरा डोकं दुखतं, पण काही हरकत नाही. चला, आता पगडंडी नाही आपल्याकडं, तर जावं लागलं, पर्याय नाही.
घ्या द्या ना, होय बघूला घ्या.
घ्या बारी बारी वागून घ्या.
घ्या घ्या, बारी बारी वागवतोय भाऊ.
हा मग घेऊ लागणार ना.
हा हा, मी देतो पैसे, घ्या.
पान तापायला घ्यायचंय ना?
हा, पान तापायला घ्या, नाही तर हे शिजायला घ्या, हा, भात शिजायला घ्या.
बर, अहो काय करायचं, घ्यायचं की नको मग?
नाही नाही, घ्या ना, घ्या ना.
बरं घ्या, विचारा त्यांना कितीला आहे ते.
बाट्याला हाका मार. कढई घ्या एखादी शिरा करायला.
सकाळ सकाळी भावना काय करू त्याची भवानी टायमाला काय म्हणन ते देऊन टाका.
हा
हा चला चला, मी ठरीन, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या बघू सोडा.
आणि तुम्ही त्याच्या 600 मागा 150 मला नाही लय माग.
तुम्हाला बाकीचं काय करायचं?
चला, आपण चहा पिऊन धरमपुरीमधून निघतोय. मस्त चहा होता. तर पाठीमागे दाखवले आपण काल जबलपूरपासून 28 किलोमीटर आलो. तर जबलपूरपासून आपण 28 किलोमीटर, म्हणजे ग्वारी घाटपासून आपण जवळजवळ 30-31 किलोमीटर आलो काल. मस्त चहा होता, सकाळ सकाळ मस्त चहा झाला. पण मनेरी या गावातून चाललोय आणि हे मनेरी या गावातली औद्योगिक विकास केंद्र आहे, जिल्हा मंडला. म्हणजे आपण आता जबलपूर जिल्हा सोडून मंडला या जिल्ह्यामध्ये आलोय. भरपूर कंपन्या आहेत तिथं पण.
9च वाजल्या सकाळच्या, पण ऊन भरपूर लागायला लागले आता. थंडी थोडी कमी झाली आहे. दुपारी तर खूप ऊन लागतं, चालू वाटत नाही. चला बघू मनेरीच्या पुढं कोणतं गाव लागतंय. निवासवरून तर जायचं नाही आपल्याला, निवासच्या अलीकडूनच सरळ रस्ता आहे. भरपूर मोठी मिल आहे तांदळाची.
लय मोठी MIDC आहे.
याच्यामध्ये साळेवर प्रोसेसिंग करून तांदूळाला पॉलिशिंग वगैरे करून इथून तांदूळ बाहेर काढायचे आणि मार्केटमध्ये विकायचा. कारण आपण काल जबलपूरच्या पुढं नाही तर त्याच्या अगोदरपासूनच आपल्याला पूर्ण सगळी भाताची शेती इथं भरपूर मोठी फॅक्टरी तांदळाची. अजून आपण मनेरी या MIDCमध्येच आहेत. चला इथं चहा घेऊ. आबा चहा बरं खावा बिस्किट.
कशाला ऐकाय करायची?
हा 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 ठीक आहे ठीक आहे. सो चहा बोलवता येते, चहा प्यायला बोलवता येते. नर्मदे हर. चला चहा प्यायला आलो होतो. समोसा झाला आपला. म्हणजे हे बाबा पण समोसा खात होते, त्यांनी आपल्या सगळ्यांना समोसा बालभोग दिला आपल्या सगळ्यांना. म्हणजे चहा घ्या आणि चहाबरोबरच समोसा पण घ्या. बाबा
अरे वा,
घ्यायचे का अजून?
कस काय लटकन मधीच?
मग काय
होय, कस काय लटकन मधीच?
पण काल मग गुतला होता माग लय लांब राहिला. काल काल नाही चालला ना मग.
परवा दिवशी.
ती मैयाला सांगायचं तू किती बार ते आम्हाला काय सांगत होय. अयो आम्ही कोण आहे? आम्ही तू सारखा.
अरे मग आपण नाश्ता केला ना पाहिले का आता कडे आता नाश्ता केला ते एक डोकं करतो फुल भरलं मग.
150 किलोमीटर मायनस होईल ना भाऊ.
11:30 वाजलेत आणि सकाळपासून आपल्याला दोनदा नाश्ता भेटलाय. आता जरा ते जे मणेरी गाव होतं तर मणेरी गावाच्या पुढे निघल्याच्या नंतर थोडं झाडी लागलेली आहे, जंगल आहे पाठीमागं, जरा एका साईडला डोंगर आहे आणि हा डोंगराच्या कडेने रस्ता काढलाय. तर पुढं घाट एक 10-15 म्हणजे 10-15 किलोमीटरवरती असेल किंवा बघू किती किलोमीटरचा घाट आहे. पण जरा तर उन्हाचा त्रास व्हायला लागला चढायला. नेमकं आज दुपारीच तो घाट येईल. सावली रस्त्याने जरा सावली म्हणजे की जरा बरं म्हणतं.
आबा चालले सावलीमुळं त्या साईडने, या साईडकडून जरा सावली जास्त आहे, त्यामुळं सावलीतून मी पण आलोय आबाच्या साईडने. उन्हातून जरा त्रास होतोय, सावलीतून चलो. आबा सावलीतून मस्त वाटतंय गार, सावलीतून भारी वाटतंय म्हणलं. काल ज्या पद्धतीने आपल्याला जेवण भेटलं होतं, आपण जे की काय कोणतं गाव होतं ते मागचं, बरेलाच्या अलीकडं, त्याप्रमाणे आज पण आपल्याला आपले डबे आलेले आहेत घाटाच्या अलीकडे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
महाराज जी, आपसे दो शब्द परिक्रमा वासियों के लिए हमारे गुरुदेव की सेवा है।
अच्छा
ये भोजन प्रसाद सात्विक बनाते हैं, तो आप दो शब्द कहेंगे तो और जो परिक्रमा वासी हैं उनको और सबको प्रेरणा मिलती है।
अच्छा, हाँ नहीं नहीं, हमको क्या कल भी मिला था, हमने कल भी लिया था.
जी जी।
तो आप शाहपुर तक है?
शाहपुर तक हमारे गुरुदेव की सेवा है और रोज दक्षिण उत्तर में 100 किलोमीटर तक की सेवा है और सात्विक भोजन है, स्वयं बनाते हैं, किसी कहीं से बनता नहीं, स्वयं घर में बगैर लहसुन प्याज का।
अच्छा अच्छा. सो आपल्या सगळ्यांकडे परत कालच्या सारख्याच आपल्या
कोण म्हणतो बाबाला
पिशव्या म्हणजे आपले डबे येतात, हे डबे आले सगळ्यांनाच.
आम्हाला जेवण देणार कोण बोलावं लागतं गडीभर.
चला आपण कुठेतरी जागा बघू आता, पाणी बघू आणि जेवण करू. सकाळपासून तरी तसं पण आपण दोन वेळेस थोडंच थोडं खाल्लेलंच आहे.
नाही, आता काय काळजी नाही. एक दीड एक वाजता खाऊ, म्हणजे मग संध्याकाळी भुका नाही लागायचं.
पाणी बसायला
किती दिवस, किती वेळ अजून?
एक तास खान चला ना.
चला बघू आपण कुठेतरी जागा बघू आणि डबे खाऊ.
सावली बघून जरा मग.
शहापूरपर्यंत हे आपल्याला रोज भेटणार आहे, कारण फक्त मुक्कामाचा आश्रम आहे तिथं जवळजवळ, किंवा नाहीत आश्रम फार कमी येतं, त्यामुळं आपल्याला हॉटेलमध्ये कोणतरी बोलून घेतं आहे, काहीतरी देतं आहे खायला. इथं फक्त आश्रम नसल्यामुळं सगळे सेवा करतायत की कोणताही परिक्रमावासी हा असा जो भुका नाही राहिला पाहिजे म्हणतायत ते, की प्रत्येकाने जेवण केलं पाहिजे.
मोबाईलला भेटेल याचा.
नर्मदे हर मैया. तर बघू आपण जे पुढं घाट आहे आपल्याला एक चढायचं आहे, त्याच्या आपण पुढं पायथ्याला कुठंतरी जागा बघू, पाणी बघू आणि जेवण करू.
आजपासून आपल्याला लागले परत वन. डबा पण दिला आहे आपल्याला. आणि आता पाणी कुठं जवळ भेटत नाही. बघू थोड्या वेळ आपल्याकडं आहे थोडं थोडं पाणी, थोड्या वेळ बघू आपण काही गाव लागतंय का, जवळ काय लागतंय का, नसेल तर मग ये वनात आपण वनभोजन करू मग. होय आबा, करू मग वनभोजन. काय थोडं थोडं पाणी आहे
पाणी नाही पुरायचं रे,
नाही का पुरायचं?
पुढं
तुम्ही विचार केला का तुम्ही मग समोसा खातानी? होय त्यांनी
कोणी नाही नाही, माझ्यापुरतं पाणी आहे मला. मी आता इथं जेवतो आणि
हो परिक्रमेच आहेत तुम्ही, तुमचं स्वतःच नाही बघा कधी.
मी जेवतो इथं, तुम्ही जा.
हा
जेवायचं खरंच?
हा मी जेवतो, तुम्ही जा.
पाणी नाही ना
नाही माझ्यापुरतं आहे पाणी,
भाऊ तुमचं लगेच
माझ्यापुरतं आहे, तुम्ही जा, मी जेवतो,
बरं चला.
तुमचं पाणी आहे का?
मागून येतो.
पाणी आहे का?
अहो थांबा, हरे राम काढू देतो खरं अगोदर. हरे राम हरे राम.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे
एक पिशवी.
राम हरे राम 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 हरे हरे.
चला जेवण करून आपण निघले, अर्धा एक तास झालं. तर हे सकरी गाव लागलं आहे पुढं आपल्याला. रस्त्याच्या कडेने जे गाव आहे ते सकरी आहे. या सकरी गावामध्ये पण अन्नक्षेत्र आहे परिक्रमावासियांसाठी, पण आपल्याला काही ते दिसलं नाही आणि आपण जेवण केल्यामुळे ते पाहिलं पण नाही जास्त. तर इथून पुढं आपल्याला एक घाट आहे, तर तो घाट चढायचा आहे. एक 4-5 किलोमीटरचा असेल. मेन दुपारी आला आहे आपल्याला घाट चढायला तो 2:30च्या सुमारास. चला बघू आपण आता कसा घाट आहे, कारण जेवण केल्याच्या नंतर जरा चालायला त्रास होतोय. म्हणजे मस्त घाट लागलाय. घाट थोडासाच आहे, पुढं पण डोंगर आहे, पण इथं आपल्याला एकदम अशी मोकळी जागा लागलेली आहे, मस्त हवा लागते. पण वाजले 3 वाजता आपण घाट चढतोय. हो नर्मदे हरे. चला हे माता नर्मदे हर सेवा हे आश्रम आहे, ते एकदम घाटाच्या मध्ये आहे. अजून घाट बाकी आहे आणि जंगलामध्ये झाडीमध्ये हा आश्रम आहे. चला आपण इथं जाऊ, पाणी पिऊ, थोडा वेळ थांबू. हो मस्त आश्रम आहे, सगळीकडून झाडी, एकदम थंड हवा सुटली. गाडीने मा नर्मदा पैदल परिक्रमा यात्रा. नर्मदे हर. की मोठं कुठे यांचे भांडणं चालले तर हे अंगाव येतात बरं का बाकडं, अंगाव येतात म्हणलं अंगाव. हा चला आपण घाट संपूर्ण आता जे हरदोली गाव आहे तर हरदोली गावामध्ये आलो. घाट 3 किलोमीटरचा होता फक्त, आणि मध्ये 1 किलोमीटर घाट सुरू झाल्याच्या नंतर 1 किलोमीटरवरती आश्रम लागला. आता आपण हरदोली गावामध्ये आलो. आता एकदम कुठं पुढं डोंगर दिसत नाही, काही दिसत नाही आहे, पण लांब आहे. चला बघू आपण आता उद्याच लागेल आपल्याला. आता एकदम सपाट लागले. सायलेन्सरमुळे चिकटलं होतं ना ते, सायलेन्सर गरम असन काय तरी पालाय पाणी वाहतं त्याच्या अजून त्याचं.
काढा इकडून, इकडून काढा इकडून.
सोडून आता माणूस तिकडे.
ये जल गया इसलिए पानी में डाल रहा है उस पे.
तुमने तो जल गए ना, पलीकडून डालो ना, वो पलीकडून डालो ना उसमें.
अरे ठीक कर दिया.
काय का पत्ता है?
भाजी है, भाजी है, भाजी, सरसों भाजी है.
किसकी भाजी? सरसों की भाजी.
हाँ. <laughs> अरे नहीं जलेगा करके वो बच्चे बांध है ना, नहीं जलेगा.
अच्छा अच्छा, ये उससे धुआं निकल रहा था, हमें लगा ये साइलेंसर का ये धुआं निकल रहा है.
नहीं नहीं, ठीक कर दिया, ठीक. नहीं नहीं, ठीक है, ठीक है.
ससुराल से लेके आए हो, ससुराल से.
चला.
ठीक कर दिया नर्मदे हर बाबा,
आता ठीक होगा.
चलो नर्मदे यार, ठीक हो गया, ठीक हो गया.
नर्मदे।
वो नहीं तो पूरा जल जाता.
जल नहीं, वो भी जल जाएगा, ये भी पेटलं असतं टायर
नहीं नहीं, बहुत हाँ ना, नहीं सही कह रहे हैं
हा
सगळं पेटल्यावर काय लागत आहे त्याला?
ना।
हा, मग काय तर.
यांना येऊस तर समाज सुधारस तर.
नहीं नहीं, बहुत बढ़िया कर दिए.
चला, आत्ता वाजल्यात 5:30 आणि आपण गोरा या गावामध्ये आलो आहे. तर इथून पुढचा जो आश्रम आहे तर तो 4 ते 5 किलोमीटरवरती आहे. आणि गोरा गावामध्ये पण एक आश्रम आहे सांगितलं आहे आपल्याला, अजून 1 किलोमीटरवरती. पण पुढं अजून तर आपल्याला काही दिसा नाही. चला आपण पुढं जाऊन कोणाला तरी विचारू. मागं सूर्य पण मावळायला लागलाय. आपले एकदम असं सपाट डोंगर आहे, आपण डोंगरावर आहेत पण वरती पण सपाट भाग आहे एकदम. आणि एकदम आपल्याला असं वेगळं वाटायला लागले काल जबलपूरपर्यंत. आणि आज आपण काल पण भारी एकदम एरिया होता, पण आता एकदम कमी घरं झालेत, माणसंही कमी दिसायला लागलेत. सो आता त्यांचे सगळे पुढे येतं. चला बघू आपण कुठं आश्रम आहे तिथं विचारून. चला, हे गोरामध्ये पुढं आश्रम दिसतंय. परिक्रमा असे नाही येत वाटतंय कोणी जास्त. इथून निवास हे 12 किलोमीटर राहिले, पण आपल्याला निवासला नाही जायचं, निवासकडून अलीकडून जायचं. पण आत्ता आपण आज थांबू इथंच. हे समोर खाली जी कलरची बिल्डिंग आहे तर तिथं आश्रम आहे, मृयक वाहिनी सेवा समिती नर्मदा परिक्रमावासी. हातीतारा इथून 2 किलोमीटर वरती आहे. चला आपण आतमध्ये जाऊ, आसन लावू. फक्त आपण एवढे 6 जण आहेत परिक्रमावाले, अजून तर कोणी नाही आहेत. आहेत आहेत पलीकडे एक बाबा आहेत. चला चटई टाकले आपण खाली, चटई टाकून आपण खाली आसन टाकू आपल्या यावरती.